राज्य शिक्षण मंडळाचा 10वीचा निकाल लागला. निकाल चांगला लागला म्हणून सर्वत्र आनंद व्यक्त होतोय. मात्र हाच निकाल आपल्यासाठी लाजीरवाणा आणि धक्कादायक आहे. ज्या महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे, जिला अभिजात दर्जा मिळाला म्हणून सर्वांनी आनंद व्यक्त केला, त्याच मराठीत 10वीतील महाराष्ट्रातले तब्बल 38,000 विद्यार्थी नापास झाले. पाहूयात.
10वीत मराठी विषयात 38,000 विद्यार्थी नापास. इंग्रजीपेक्षाही विद्यार्थ्यांना मराठी कठीण. मराठीला अभिजात दर्जा मिळाला, पण शिक्षणाचं काय? लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी असं म्हणणाऱ्या महाराष्ट्रातले विद्यार्थी खरंच मराठी शिकतायत का असा प्रश्न पडलाय. आणि त्याचं कारण म्हणजे नुकताच लागलेला 10वीचा निकाल. या निकालात राज्यात मराठी विषयात तब्बल 38,437 विद्यार्थी नापास झालेत. मुंबई विभागात तब्बल 4,000 मुलं मराठीत नापास झाली आहेत, तर मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांमध्ये तब्बल 15,117 विद्यार्थी नापास झालेत. मराठी विषयात नापास होण्यामागे अनेक कारणं राज्य शिक्षण मंडळाच्या अध्यक्षांनी सांगितली आहेत. त्यामुळे ही स्थिती सुधारून निकाल चांगला यावा यासाठी विद्यार्थ्यांच्या मराठी विषयावर लक्ष देणं गरजेचं आहे असं लातूर मंडळाचे अध्यक्ष सांगतायत.
तर मराठीच्या, इंग्रजीच्या शिक्षकांनी, विषय शिक्षकांनी, साहित्याच्या शिक्षकांनी आणखीन जर जास्त प्रयत्न केले आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा लक्ष दिलं तर नक्कीच निकालाची टक्केवारी वाढू शकते. की मराठी ही आपली बोलीभाषा आहे, साहित्याचा अभ्यास म्हणजेच समाजाचा आरसा असतो आणि हा आरशाचं प्रतिबिंब हे या आपल्याला निकालामध्ये तसं चांगलं दिसून येते, परंतु आणखीन चांगला जर निकाल लागला तर खूप चांगलं होईल.
इंग्रजीपेक्षाही विद्यार्थ्यांना मराठी कठीण जातंय हे दुर्दैवी आहे. इंग्रजीपेक्षा विद्यार्थ्यांना मराठी अवघड जातंय. 38,437 विद्यार्थी मराठीत नापास झालेत, तर इंग्रजीत 6,738 विद्यार्थी नापास झालेत. इंग्रजीच्या तुलनेत मराठी विषयांमध्ये नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी 6 पटीनं जास्त आहे. अनेक घरांमध्ये मराठीला दुय्यम मानतात, पालक मराठीत बोलत नाही, परिणामी मराठी कठीण बनल्याचं भाषा तज्ज्ञ सांगतायत. जागतिक भाषा इंग्रजी, पुढचं शिक्षण सुद्धा इंग्रजीत, मग मराठी शिकून फायदा तो काय? या विचारानं आता ही स्थिती उद्भवली आहे असं मत भाषा तज्ज्ञ व्यक्त करतायत.
मराठी विषयाची इतकी धास्ती घेतली आहे का विद्यार्थ्यांनी, तर मला तसं नाही वाटत. ही उघड उघड उपेक्षा आहे मराठीची, दुर्लक्ष आहे पालकांचं. किंवा मातृभाषा जर तुमची व्यवस्थित असेल तर तुम्हाला इतर भाषांचं व्याकरण आत्मसात लवकर होतं आणि त्याच्यामुळे ज्ञानप्रक्रिया अधिक जोरदार होते, चांगली होते. असं असताना सुद्धा मातृभाषेकडे दुर्लक्ष होतं, याचा अर्थ पालकांनाच आता आपल्या पाल्यांनी मातृभाषेकडे दुर्लक्ष करावं असं वाटतंय.
नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषेवर भर असावा असं धोरण असतानाही दुसरीकडे मात्र महाराष्ट्रामध्ये मातृभाषेकडे दुर्लक्ष होते. हे चित्र गंभीर आहे. मातृभाषेतून एखाद्या विषयाचं आकलन सहज होतं, पण तीच येत नाही, मग करायचं काय? मातृभाषेतच विद्यार्थी जर नापास होत असतील तर याला जबाबदार कोण? हे प्रश्न आहेतच. मराठीचे ढोल पिटणाऱ्या राजकारण्यांनी आणि सर्व स्तरातल्या नागरिकांनी आता धोक्याची घंटा समजावी आणि मराठीकडे तातडीनं लक्ष द्यावं, अन्यथा येता काळ फार कठीण असेल. विशाल करोळे, Zee 24 Taas, Chhatrapati Sambhajinagar.